Hi friends, good afternoon. कसे आहेत सर्वजण? कोणाकोणाकडे बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो? चला लवकर लवकर जॉईन व्हा. Hi friends, welcome to my channel. Comment करा तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय. सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक करा. कसे आहात सर्वजण? हॅलो रोहन, कसा आहेस?
हाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही कुठून माझे चॅनल बघत आहात किंवा कुठून व्हिडिओ बघताय, कमेंट करा म्हणजे मला समजून जाईल. सोनू भाई, कहाँ हो आप? कैसे हो आप? ठीक हो? रोहन, कहाँ से, कहाँ के रहने वाले हो? मुंबई. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हाँ, खा लिया खाना. आप लोगों का खाना हो गया क्या? कैसे हैं आप लोग? आपके यहाँ पे बारिश हो रही है? आप लोग कहाँ से हैं? कमेंट करो. अरविंद हाय, कुठून आहात तुम्ही? कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबकी लाइफ कैसी चल रही है? क्या सभी लोग टेंशन में है? कोई कमेंट नहीं कर रहा है, सबस्क्राइब नहीं कर रहा है? आजकाल लोक खूपच टेन्शन घेतात प्रत्येक गोष्टीचं. तसं आहेच म्हणा. सगळीकडे पाऊस होतोय, पाणी भरलंय, ऑफिसला वगैरे सुट्टी आहे सगळीकडे. कुठे वर्क फ्रॉम होम दिलंय, कुठे ऑफिस जॉईन करायचंय. कोणी कोणी वर्क फ्रॉम होम करतंय, कोणी कोणी वर्किंग आहे. कमेंट करा म्हणजे मला समजून जाईल. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांचं दुपारचं जेवण झालंय का?
जीवनात जगायचं म्हणलं तर टेन्शन तर असणारच, त्याच्याशिवाय जगण्यात मजाच नाही. प्रत्येक व्यक्ती आजकाल कोणत्या ना कोणत्या टेन्शनमध्ये आहेच. फुल्ली कोणी असं प्रेशरमध्ये नाही असं नाहीच. लाख रुपये पगार घेणारा पण टेन्शनमध्येच आणि 10,000 रुपये पगार घेणारा पण टेन्शनमध्येच. बरोबर बोलते ना मी? आजकाल महागाई एवढी वाढली आहे, खर्च एवढे वाढलेत, अपेक्षा वाढल्यात लोकांच्या, लिमिट राहिली नाही कोणत्या गोष्टीला. कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, रिस्पॉन्स द्या काहीतरी, म्हणजे मला कळून जाईल किती जण ऑनलाईन आहेत वगैरे. मेसेज नाही केला, कमेंट नाही केली तर मला समजणार नाही. माझे व्हिडिओ कुठून बघतायत तुम्ही? तुमचा यूट्यूबचं चॅनल असेल तर ID mention करा. Hi friends, hello, comment करा, कमेंट, लाईक करा, thank you, subscribe करा. कमेंट करा म्हणजे मला समजेल तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात. आप लोग कहाँ से देख रहे हो मेरा वीडियो? आप लोगों का खाना हो गया क्या? हॅलो फ्रेंड्स, कोणीच कमेंट करत नाहीये. कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय?
चलो, कोई बात ही नहीं कर रहा है, मैसेज भी नहीं कर रहा है. ठीक है, चलो, बाय बाय.